कांदिवलीमध्ये भाजप नेत्यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी रॅली काढली आहे. या रॅलीत माजी खासदार गोपाळ शेट्टी, आमदार योगेश सागर, मनीषा चौधरी आणि अतुल भातखळकरसह मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते सहभागी होते.
ये सुअर की औलादों को, ये सुअर की औलादों को, ये देश के हरामजादे को, ये सुअर की औलादों को, ये सुअर की औलादों को, ये सुअर की औलादों को, अरे झूठे नहीं, सुअर की औलादों को, ये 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 हरामजादों की औलादों को, ये हरामखोरों की औलादों को, ये देश।
सत्तावीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
नाही नाही, मृत्यू दुर्दैवी आहे, परंतु हेतुपूर्वक मृत्यू आहे. या देशामध्ये धर्म विचारून गोळी झाडणं हे जी सुवरची औलाद असते, ज्यांचे बाप, ज्यांचे आजोबा, ज्यांचे पंजोबा घाबरून स्वतःची सुन्नत करून घेतली, घाबरून त्याची औलाद हे धंदे करतायत. त्यांना असं वाटतंय सत्तावीस अठ्ठावीस लोकांनी मारून या देशाचा हिंदू घाबरणार. या देशाचा हिंदू घाबरणार नाही. या देशाचा हिंदू हे सुन्नत करून घेतलेला नाही, तोही या देशात शंभर कोटी आहे. तुमच्या बापानी आजोबांनी सुन्नत करून घेतली घाबरून, तलवारीला घाबरून, पैशाच्या लालचीत. आणि म्हणून याचं उत्तर मोदी सरकार देणार. याचं उत्तर एकच आहे, पीओकेवर कब्जा. इस्रायलनी जे काम गाझापट्टीमध्ये केला तो काम भारताने पाकिस्तानवर केलं पाहिजे, त्याशिवाय याला पर्याय नाही. हे ओमर अब्दुल्लाची सरकार बसवल्यानंतर ओमर अब्दुल्लाची सरकारने हा दिलेला परिणाम आहे असंही सांगायला मला बिलकुल सहम वाटत नाही.
हे जे सत्तावीस जणांचा मृत्यू झाला आहे त्यांना काय आर्थिक मदत होणार आहे का?
आता ते विषय सरकार बघेल. आज देश पेटलाय, आर्थिक मदतीचा विषय नाही. या देशामध्ये धर्म वाचवायला करोडो करोड हिंदूंनी स्वतःचे जानात प्राणची बलिदानी दिली आहे. याची किंमत पैशाने होणार नाही. मीडियाने असे प्रश्न विचारू नये.
काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या विरोधात आमदार प्रकाश सुर्वे यांच्या कार्यालयासमोर आज पाकिस्तानचा झेंडा जाळून आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. त्यात पहलगामच्या हल्ल्यात एकूण सत्तावीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून आतंकी नाव विचारून निष्पापांवर गोळ्या झाडत होते व यामध्ये दोन विदेशी नागरिकांची सुद्धा हत्या करण्यात आलेली आहे.
थोड़ा साइड हो जाना आप थोड़ा सा. अ, राज, काय सांगाल आज अ, दुर्दैवी जे मृत्यू झालेला आहे, सत्तावीस जणांचा एक आतंकी हमला झालेला आहे, काय सांगाल?
आज संपूर्ण देश या घटनेबद्दल निषेध करत आहे, निषेध व्यक्त करत आहे, दुःख व्यक्त करत आहे. कारण की टुरिस्टवर त्यांचा धर्म आणि जात विचारून हल्ला हा पहिल्यांदा जगामध्ये पहिल्यांदा असं घडलेला आहे. आणि मला असं वाटतं की हा जो दहशतवाद, जे आतंकवाद्यांची जी संघटना होती, त्यांना मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये मोदी साहेब हा चांगलाच त्यांना धडा एक शिकवतील आणि जेणेकरून एक मेसेज जो आहे टेररिस्टना जाईल. आणि त्या सगळ्या आज जी कुटुंब ज्यांचे पीडित गमावले गेलेले आहेत त्यांना आज आम्ही संपूर्ण भारतवासी त्यांना श्रद्धांजली वाहतोय.
अ, अ, आज जे घ- घटना घडलेली आहे हे कुठे ना कुठे इंटेलिजन्सला आधीच याची कल्पना होती की अशा गोष्टी घडणार आहे आणि अ, मोठ्या नेत्यांना टार्गेट करण्यात आलं होतं असं सांगण्यात आलं, काय सांगाल?
इंटेलिजन्सना कल्पना असताना मला वाटत नाही असं काही घडलं असतं, कारण की तितकं नेतृत्व आपलं सक्षम आहे. आज अमित शहा जी आहेत, नरेंद्र मोदी साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने भरपूर प्रोग्रेस या गेल्या दहा वर्षामध्ये बघितलेला आहे. परंतु हा अचानक केलेला आणि तिथल्या स्थायी संघटनेने केलेला हल्ला असल्या कारणाने हा अचानक झालेला हल्ला होता.
अ, काय वाटतं तुम्हाला, आता दुसरी सर्जिकल स्ट्राईक होण्याची शक्यता आहे?
शंभर टक्के भारत याच्यावर उत्तर देणार. भारत हा नेहमी यांचा बापच राहिलेला आहे, पाकिस्तानाचा बाप म्हणूनच ह्याला उल्लेख केलेला जातो. आणि म्हणून मला असं वाटतं त्यामध्ये आपण कुठेच मागे हटणार नाही आहोत, कारण की सन्माननीय होम मिनिस्टर अमित शहानी सुद्धा त्या ठिकाणी पाह- पाहणी केली जाऊन त्याची, आणि तातडीने मोदी साहेबांनी सुद्धा त्याच्याबद्दलची आता आगामी काळामध्ये बैठक आपल्या त्यांच्या दिल्ली हेडक्वार्टर्समध्ये बोलवलेली आहे. तर ह्याचा ईट का जवाब पत्थर से तो मिलेगा ही.
तुम्हाला माहीतच आहे की सध्या वक्फ बिल खूपच गाजतंय. संसदेत आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चर्चेसाठी वक्फ बिल प्रस्ताव मांडण्यात आला. त्या अनुषंगाने जेसीपी अध्यक्ष आणि बीजेपीचे खासदार जगदंबिका पाल यांनी आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आजतागायत मालमत्ता आणि वक्फ बिल संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे.
संविधान के तीन आर्गन हैं. संविधान है थ्री ऑर्गन, या संविधान थ्रू संविधान भी है डेराइव कि ये लेजिस्लेचर है जिसके हम लोग चाहे पार्लियामेंट के हों मेंबर या असेंबली हो, असेंबली पार्लियामेंट भी एक लेजिस्लेचर विधायिका है. दूसरा एग्जीक्यूटिव है जिसके अधिकारी है जो कार्यपालिका में जो एग्जीक्यूट करते, तीसरी जुडिशरी है जिसकी इंडिपेंडेंस ऑफ जुडिशरी है, पार्लियामेंट के बनाए हुए कानून को बिल्कुल रिव्यू कर सकती है और उसका फैसला मान्य हो सकता है. तो यही ये तीनों ऑर्गन कॉन्स्टिट्यूशन ने दिया. अगर कॉन्स्टिट्यूशन ने दिया तो इससे ऊपर तो कोई अधिकार किसी का हो नहीं सकता. और सरकार ने दो हज़ार तेरह में कांग्रेस की सरकार ने कहा कि ये सेक्शन चालीस इसमें जोड़ा जाता है और सेक्शन चालीस को अनलिमिटेड पावर दे दिया. सेक्शन चालीस और थ्री ए उस वो कॉन्स्टिट्यूशन के ऊपर ओवरराइड हो गया. किससे हो गया? आखिर फंडामेंटल राइट को नहीं वायलेट करता है, आर्टिकल चौदह राइट टू इक्वलिटी को नहीं वायलेट करता है कि अगर आर्टिकल तीन सौ ए आप देख लीजिएगा, आर्टिकल तीन सौ ए में है राइट टू प्रॉपर्टी. आप में से किसी के पास कोई प्रॉपर्टी है, उसको कैसे वक्फ बोर्ड हो या कोई गवर्नमेंट हो कैसे ले लेगी? तो वो सेक्शन चालीस आपके राइट टू प्रॉपर्टी को वायलेट कर रहा था. तो अनकॉन्स्टिट्यूशनल तब था कि आपके ओवरराइट कर रहा था वक्फ के, और वक्फ का कानून मतलब सेक्शन चालीस नहीं, कई कानून, राइट टू इक्वलिटी, मनमोहन सिंह जी ने कह दिया कि इस देश की परिसंपत्तियों पे सबसे पहला अधिकार अल्पसंख्यक है. You don't feel that it is violation of the right of equality? Article fourteen का वायलेशन नहीं है, आर्टिकल पंद्रह का वायलेशन नहीं है जिसमें आपको लिबर्टी है, फ्रीडम है अपने उसकी, या फिर आर्टिकल इक्कीस का वायलेशन नहीं है जिसमें आपको अपना कोई अधिकार हो, फिर आर्टिकल तीन सौ ए का नहीं है. तो आज इसको हमने रिस्टोर किया, सेक्शन चालीस को हमने इसमें जे पी सी ने रिकमेंड किया, सेक्शन चालीस खत्म हुआ, अब आर्टिकल तीन सौ ए रहेगा, आर्टिकल उन्नीस सर्वोपरि रहेगी, आर्टिकल चौदह, आर्टिकल पंद्रह. तो हमने कॉन्स्टिट्यूशन, तो अब इसकी बात पार्लियामेंट के डिबेट पे तो किया नहीं, और फिर आज उसको हमने रिस्टोर किया. तो इस हिसाब से आज ये जो कानून हुआ है, ये कानून हमने पारित किया शायद देश की आज़ादी के बाद से इतनी किसी बिल पे चर्चा नहीं हुई. जितने सरकार चाहती तो लोकसभा में बहुमत था, राज्यसभा में बहुमत था, उसको आठ अगस्त को पेश करती, पुश कर देती. अगर ये जो अफवाह All India Muslim Personal Law Board, Congress या तृणमूल स्टालिन के द्वारा उठाया जा रहा है कि अब आपकी मस्जिदें चली जाएंगी, खानकाह चली जाएगी, कब्रिस्तान चली जाएगी, ये जो अफवाह फैलाया जा रहा है, जो न, रोजा एक पवित्र रमजान का महीना, पहली बार इन्होंने मस्जिदों का इस्तेमाल किया, जो इबादत गाह है वहां कहा काली पट्टी बांध के जाइए. काली पट्टी तो मैनेजमेंट के खिलाफ बांधने की बात की जाती है, तो वहां अल्लाह को प्रेयर ऑफर करने जा रहे हैं, रोजेदार आप हैं तो आप नमाज ऑफर करने जा रहे हैं, इसका मतलब अल्लाह के खिलाफ प्रोटेस्ट करिए. तो इन्होंने इबादत गाह को सियासत गाह बनाया.
कि आज जिस तरीके से कभी भी किसी मुस्लिम आंदोलन में मस्जिदों का इस्तेमाल नहीं हुआ, पहली बार इन लोगों ने अलविदा की जुमे की नमाज के दिन मस्जिदों का इस्तेमाल किया, इसलिए कि वहाँ असेंबली थी, बड़ी भीड़ थी। ईदगाह के दिन, फिर ईद के दिन कहा कि आप ब्लैक पट्टी बांध के जाइए। क्या मंशा थी कि बड़ी भीड़ होगी, अगर कहीं कुछ दस पांच जगह पे कुछ हो गया तो ये होगा कि साहब देश के मुसलमान बहुत नाराज हैं, बहुत। लेकिन मैं देश के अल्पसंख्यकों को बधाई दूंगा कि वो एक महीना पवित्र रमजान का होता, पाक का होता है, जाने अनजाने गुनाहों की माफ़ी का होता है, तरावी का होता है, नमाज का होता है। लोगों ने पीसफुली अलविदा की भी नमाज किया और पूरे देश में ईदगाह पे उन्होंने ईद की भी नमाज अदा किया। लेकिन उसके बाद फिर All India Muslim Personal Law Board एक कैलेंडर जारी कर चुका है कि हम आगे ये आंदोलन करेंगे, ये आंदोलन करेंगे, ये आंदोलन करेंगे। जब आपने सुप्रीम कोर्ट में, जिस पे सुप्रीम कोर्ट को नाराजगी भी हुई कि इतनी बड़ी संख्या में एक एक पार्टी के जैसे कोई होड़ लगी हो, मुसलमान को वोट बैंक समझ रहे हो कि आज इमरान मसूद साहब ने दाखिल किया तो मोहिबुल्लाह साहब ने भी कर लिया, लालू यादव पार्टी के मनोज झा ने भी कर लिया, उन्होंने भी सांसद साहब ने दाखिल कर दिया, ओवैसी ने भी कर दिया, पार्टियों ने भी कर दिया। उनको मालूम है कि जो किसी भी कानून को बनाया जाता है उसके रिव्यू करने के तीन ही आधार पैरामीटर्स होते हैं। एक तो उसकी लेजिस्लेटिव लेजिस्लेटिव कॉम्पिटेंसी हो, दूसरा वो कहीं violation of any fundamental right न कर रहा हो, और तीसरी बात आर्बिट्रीनेस न हो कि मनमानीपन से सरकार ने न बनाया हो। तो वो जब जे पी सी में गया, सभी मेंबरों के साथ दोनों हाउसेज में गया, तो ये तो लीगल कॉम्पिटेंस है, दोनों पार्लियामेंट बारह बारह घंटे चर्चा हुई। लेकिन मुसलमान को संदेश देने के लिए, अल्पसंख्यक को संदेश देने के लिए कि साहब ये तो आपके हकों और हकूक पे हुआ है और हम लड़ाई लड़ रहे हैं, तो ये होड़ इसलिए नहीं है। पूरे देश के किसी राज्य में कोई आंदोलन नहीं हो रहा। आखिर मुर्शिदाबाद क्यों जल गया? अगर वहां पुलिस मूक दर्शक नहीं होती तो पिता और पुत्र को घर के खींच से, वो कोई आंदोलन था, कोई प्रोटेस्ट था या दंगाई थे? अगर दंगाई थे तो किसकी state law and order belongs to which state subject है? The responsibility of the state to secure everybody, either Hindu और मुस्लिम और शेड्यूल कास्ट, क्यों नहीं प्रोटेक्ट किया गया? और चार तारीख से दस चार दिन तक लगातार जलता रहा। मतलब Hindu in a large number they were forced to migrate from Murshidabad to Malda by boat, cross the river. और इसके बाद आज अगर वहां पे है तो आखिर इस राज्य में इसका मतलब है कि अगर वहां पे मॉब लिंचिंग हुई है, अगर वो दंगाई हैं, पकड़े नहीं जा रहे, तो स्टेट का प्रोटेक्शन नहीं है, ये तो स्टेट स्पॉन्सर्ड वायलेंस है।
और इसके बाद मतलब उस बंगाल में तो आज जो बंगाल के हालत है, चाहे राज्यपाल जी गए हों, चाहे ह्यूमन राइट कमीशन गया हो, तो इस तरीके से कोशिश हो रही है देश में इसको लेकर के, जैसे सी ए में हुई, शाहीन बाग जैसे वो तीन तलाक में हुआ, चाहे three seventy thirty five A में हुआ, लेकिन सबके परिणाम देखा कि आज जम्मू कश्मीर में लॉ ऑफ the land हो गया, आर्टिकल three seventy thirty five A खत्म हुआ, तो आपने देखा कि देश में आज वहाँ पे सबसे ज़्यादा टूरिज्म का हब बन रहा है। जहाँ कहती थी महबूबा खून की नदियाँ बह जाएंगी, कोई तिरंगा उठाने वाला नहीं मिलेगा, सत्ताईस हज़ार घरों में तिरंगा लगाया गया पंद्रह अगस्त को, छब्बीस जनवरी को। तो आज तीन तलाक खत्म हुआ, देश की अकलियत की खवातीनों ने शुक्रिया अदा किया मोदी का। इसी तरीके से आप देखेंगे ये कानून लॉ ऑफ the land हो गया है, ये कानून देश में लागू होगा। ममता है नो राइट कि पार्लियामेंट के अख्तियार को कहें कि मैं बंगाल में नहीं लागू होने देंगे। ये कॉन्स्टिट्यूशनल है कि ये अनकॉन्स्टिट्यूशनल है कि देश के कानून को जो सभी राज्यों पे लागू होगा उसको कहती है बंगाल में नहीं लागू। तो इसका मतलब अगले साल होने वाले चुनाव को देख करके वो इस तरह के बयान दे रही है। और किस क्लास पे उनको डिस्कशन है, मैं समझता हूँ किरण रिजिजू जी वक्फ बाई यूजर बता चुके होंगे, इसलिए मैं दोहराना नहीं चाहता हूँ। उन्होंने चाहे नॉन मुस्लिम का सवाल होगा उसको भी वक्फ बोर्ड का बता चुके होंगे, या और चीज़ें आप पूछेंगे तो हम बता देंगे। कोई भी सवाल आप पूछना चाहें वक्फ बोर्ड से मैं बता दूंगा।
आर्णी तालुक्यातील काठोडा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या पारधीबेडा येथील कुमारी वेदिका चव्हाण हिचा अरुणावती नदीपात्रात पाय घसरून पडल्याने बुडून मृत्यू झाला होता. या घटनेनंतर प्रशासनावर रोष व्यक्त केला गेला. वेदिकाच्या मृत्यूनंतर पारधीबेडा येथील जिल्हा कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी, काठोडा सरपंच, ग्रामसेवक तसेच पाणी पुरवठा अधिकारी यांनी भेट देऊन पारधी वस्तीवरील समस्या जाणून घेतल्या होत्या. काँग्रेस नेते व माजी शिक्षण मंत्री वसंतराव पुरके यांनी भेट दिली होती. शिवाय आर्णी वणी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी पारधीबेडा येथे भेट देत वेदिकाच्या परिवाराचे सांत्वन केलंय. नंतर येथील महिलांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. पारधीबेडा येथे वीज पुरवठा नसल्याने त्यासाठी लागणारे सुमारे पाच लाख रुपये खर्चाची तरतूद करून प्रश्न सोडवू असे आश्वासन प्रतिभा यांनी केलेले आहे. पारधीबेडा येथे आमदार माणिकराव ठाकरे यांच्या निधीतून बोर व सौर पॅनल दिले. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि अफीर खान यांनी.
नाही मॅडम, खोटं बोलून राहिले.
आणि ते ते हे फालतूचे लोक आहेत, ते फालतूचे, ते सरपंच आहे म्हणजे काही कामाचे नाही, कोणते काम करत नाही.
काय ना म्हणजे कोठोडा ग्राम
हा, कोठोडा ग्रामपंचायत अंतर्गत दोन्ही मिळून एक स्कीम केली आपण. इथे सोलरवर केलं आहे, दहा लाखाचं काम आहे. इथं पाईपलाईन झालेली आहे आणि हा जलजीवन मिशन अस्तित्वातीलच बोर आहे.
जलजीवन मिशन
त्या बोरवर सोलर पंप टाकणे आणि इथे जागा आहे, त्या जागेवर पाण्याची टाकी याच पद्धतीची फक्त पाच हजार लिटर असं प्रस्तावित आहे. तर यांचं कसं होतं की ही जागा ई क्लास आहे, तर त्याचा ठराव वगैरे.
सांगा दीदी तुमचं. हो, पत्र एक दोन किंवा पाठवलेल्या प्रस्तावाची कॉपी एकदा माझं कव्हरिंग लेटर जोडून जरा मी पण देतो ना सीएम साहेबांना एक. मला यांच्याकडून घेऊन व्हॉट्सअपवरती रडू नको आता, काय गेलेला जीव थोडी वापस. म्हणत नाही का बाईकी नाही सांगत नाही.
आता तर जीवनच त्याच्यावर दारूचंच चाललं ना, जवळपास बेड्यातच.
चाळीस पंचेचाळीस वर्ष इथं पारधी समाजाचे लोक वास्तव्य करत आहेत आणि म- मागच्या आठवड्यात जी घड घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे. त्या अनुषंगाने अ, मॅडम खासदार इथं भेट द्यायला आले आहे आणि शासकीय कर्मचारी सगळे अधिकारी लोक इथे हजर आहेत. तर त्याबद्दल आपण मॅडमशी बोलूया. मॅडम, अ, इथं जी घटना घडली तर त्या अनुषंगाने आपण भेट दिलेली आहे, तर आता आपण काय उपाययोजना करणार आहे?
त्या दिवशी आपण बघितलं असेल की कोठोडा या गावातील पारधी बेड्यावरती दुःखद अशी घटना घडली. वेदिका चव्हाण ही बारा वर्षाची मुलगी अर्नावती नदीवरती पाण्यासाठी गेली असता तिथं तिचा मृत्यू झाला. पण खरी दुःखद बाब अशी आहे की मला ही घटना माहीत झाली, पण मी या ठिकाणी हजर नसल्यामुळे मी तेव्हा येऊ शकली नाही, कुटुंबाला सांत्वनपर भेट देऊ शकली नाही. पण मी तेव्हाच सांगितलं होतं की मला जसा वेळ मिळेल तसं मी येऊन या ठिकाणी कुटुंबाला भेट देणार आहे आणि आज त्याच अनुषंगाने मी चव्हाण कुटुंबापर्यंत या ठिकाणी पोहोचली. जलजीवनची मिशनची योजना या गावात कार्यरत होत आहे आणि आपण पाहिलं असेल की मी त्या दिवशी देखील बाईट देताना सांगितलं की केंद्र शासनाची ही जलजीवन मिशन योजना ही सगळीकडे फेल ठरताना आपल्याला दिसत आहे. बऱ्याच ठिकाणी तीस चाळीस टक्के तरी असे ठिकाण आहे की जिथं पाण्याचा स्रोत नसताना सुद्धा योजना प्रस्तावित केल्या. म्हणजे शासन दुसरीकडे जलजीवन मिशनमुळे हर घर नल घर घर जल आम्ही सगळीकडे पोहोचवत आहोत असा गवगवा करत आहे, पण अजूनपर्यंत कुठल्याही शेवटच्या माणसापर्यंत पाणी पोहोचलेलं नाही. तीच परिस्थिती आज पारधी बेड्यावर सुद्धा झाली.
आणि अन्न, वस्त्र, निवारा आणि पाणी या मूलभूत गरजा असल्यामुळे पाण्याची भटकंती करत कुठंतरी वेदिका पाण्याला गेली आणि तिचा दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी झाला. आज गावातही आपण पाहिलं की बोरवेल होती, जवळपास तीन चार महिन्यापासून ती बोरवेल देखील बंद होती आणि जसा वेदिकाचा मृत्यू झाला ती बोरवेल या ठिकाणी चालू करण्यात आली. पण कुठंतरी या कुटुंबात आपण पाहिलं की गेलेला जीव तर आपण परत आणू शकत नाही. साधारणतः या वर्षभराच्या कालावधीत सहा मृत्यू या ठिकाणी पाण्यासाठी अर्णावती नदीवरती झाले आणि परत असे जीव जाऊ नये यासाठी कुठेतरी शासनाने देखील काळजी घेतली पाहिजे, लोकप्रतिनिधींनी देखील काळजी घेतली पाहिजे, गावातील सरपंच असतील, लोकप्रतिनिधी, सगळ्यांची ही जबाबदारी आहे. आणि आज मी सन्माननीय या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना देखील सांगू इच्छिते की जेव्हा या राज्याचं पालकत्व त्यांनी घेतलं तर कुठेतरी वेदिकाच्या मृत्यूची दखल त्यांनी देखील केली पाहिजे. संबंधित जे मंत्री पाणीपुरवठ्याचे असतील, जलजीवन मिशनचे असतील, त्यांची देखील जबाबदारी आहे की त्यांनी राज्यात आणि केंद्रात ज्या काही योजना चालू केल्या या योजनामुळे कोणाचा जीव जर का या ठिकाणी जात असेल तर त्याची दखल शासनानं नक्की या ठिकाणी घेतली पाहिजे. आज वेदिकाच्या कुटुंबाला सांत्वनपर भेट देत असताना आज वेदिका आपल्या जरी नसली तरी त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीत, त्यांच्या दुःखात या भागाचे खासदार म्हणून मी नेहमी त्यांच्यासोबत आहे. आणि जलजीवन मिशनसाठी मी आवर्जून सांगेल की हा
जल मॅडम, जलजीवन मिशनसाठी विषय विषयासाठी गेली समजा तीन वर्ष झाले काम चालू आहे, पंधरा महिन्याचा त्यांचा ॲग्रीमेंट होता, तर हा काम एवढ्या सुस्त गतीने का चालत आहे?
आपण पाहिलं असेल की शासनानं योजना तर जाहीर करून टाकली, पण योजना ही टप्प्याटप्प्याने जाहीर करायला पाहिजे होती. किमान पाच हजाराच्या वरच्या ज्या ग्रामपंचायती आहे अशा ग्रामपंचायतीला सुरुवातीला ही योजना द्यायला पाहिजे होती, पण संपूर्ण देशभरात वन टाइम योजना जाहीर केली आणि आता कुठेही राज्य शासनाकडे किंवा केंद्र शासनाकडे जलजीवन मिशनला देण्यासाठी एकही रुपया शिल्लक नाही आहे म्हणून ते सांगत आहे. जवळपास ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरनी कामं घेतले दोन दोन वर्षापासून त्यांचे बिल अजूनपर्यंत निघालेले नाही, अशी परिस्थिती ही जलजीवन मिशनची आहे. त्याच्यामुळं कुठंतरी केंद्राची ही योजना पूर्णपणे फेल ठरलेली आहे आणि आता जो गवगवा सगळ्या भाजपाच्या लोकांकडून चालू आहे तो गवगवा करण्यात काही अर्थ नाही, कारण संबंधित ज्या ग्रामपंचायती असेल कुठल्याही ग्रामपंचायतीला जलजीवन मिशनचं पाणी पोचलं नाही. म्हणून याच्या संदर्भात आमच्या प्रदेशाध्यक्षांनी नुकतीच मुंबईत मीटिंग घेतली आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मोठं एक भव्य दिव्य असं आंदोलन जलजीवन मिशनचं आम्ही पूर्ण राज्यभरात उभारणार आहोत की ज शासनाची ही योजना कशा पद्धतीनं फेल ठरली ही ग्रामीण भागातील जनतेपर्यंत, तळागाळापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत आम्ही त्यांना समजावून सांगणार आहोत की ही योजना पूर्णपणे फेल ठरली. याच्या बाबतीत मोठं आंदोलन देखील आम्ही उभारून जलजीवन मिशनच्या बाबतीत मोठा एक आमचा मोर्चा या बाबतीत नक्की निघणार आहे.
पन्हाळा तालुक्यातील कोलोली येथील राजाराम नारायण पाटील यांच्या राहता घराच्या मागे असणाऱ्या नारळीच्या झाडावर मंगळवारी रात्री साडेनऊच्या सुमारास वीज कोसळली आहे. यामध्ये नारळीचे झाड शेंड्याला पूर्ण जळाले असून खालपर्यंत झाड पूर्ण सोलून निघालंय. विजेचा प्रवाह एवढ्या जोरात होता की वीज घरामध्ये घुसणार तीच घराच्या दरवाजाजवळ असणाऱ्या भिंतीवर आदळली आहे. त्यामुळे भिंतीला तडे देखील गेले. तर झाडाच्या शेजारी असणाऱ्या म्हशीच्या गोठ्यातील शेडमधील बल्ब व वायरिंग जळून खाक झाले असून म्हशीला कोणतीही प्रकारची हानी पोहोचलेली नाही. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.